आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खासदार प्रणितीताई शिंदे यांचा मोहोळ तालुक्यातील पापरी व खंडाळी या गावांना भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन सोडवण्याची ग्वाही दिली. सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आज रोजी मोहोळ तालुक्यातील पापरी व खंडाळी गावांना भेट देऊन नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधून गावकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि गावच्या विकासासाठी निश्चितपणे मी सोबत असेन अशी ग्वाही खासदार प्रणितीताई शिंदे यांनी दिली. यावेळी तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, अस्लम मुलानी, उत्तमराव मुळे, दत्ताजी कदम, उत्तम कदम, सुनील वाघमारे, काकासाहेब पाटील, सतीशाबा भोसले, गणेश भोसले, अभिषेक गायकवाड, गणेश मुळे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.